बोला. बोला. आज लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या बाहेर लहुजी शक्ती सेना तसेच मातंग समाज आज आंदोलन, एक दिवसीय आंदोलन करण्यासाठी जमा झालेला आहे. प्रशासनाने वेळोवेळी दखल याची घ्यावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आपल्या CP साहेबासमोर आणि जिल्हाधिकारी समोर उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा लहुजी शक्ती सेनेच्या वतीने देत आहोत. आज आपण या जयंतीच्या परवानगीसाठी आणि अनेक मागण्या आहेत समाजाच्या, त्यासाठी आपण एक दिवसीय आंदोलन घेत आहोत. आपल्या आंदोलनापैकी, आपल्या मागण्यापैकी 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी रात्री उशिरापर्यंत मिरवणुकीस परवानगी मिळावी, तसेच आपण पुणे शहरातील व जिल्ह्यातील दारूचे मद्यपानी दुकाने 1 ऑगस्टला पूर्णपणे बंद असावीत अशी मागणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. क्रांतिकारी जय लहुजी.
थांबा.